पुण्यातील ग्रुप सेंटर CRPF तळेगाव पुणे येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ हे प्रमुख पाहुणे होते. श्री के. के. पांडे, DIG IIM CRPF Pune, Shri Jalaj Sinha व इतर अधिकाऱ्यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. या रोजगार मेळाव्यात केंद्र सरकारच्या विविध विभाग, संस्था, BSF, SSB, ITBP, CRPF, AR, BRO, Indian post, SBI, BOI, BOB, Canara बँकमधील सुमारे 500 उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्राप्त करण्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. सर्व नवनियुक्त उमेदवारांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छाही देण्यात आल्या.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या विचारातून या रोजगार मेळ्याचं एक विचार पुढं आला आणि हा रोजगार मेळावा आज देशामध्ये 45 ठिकाणी आज होतोय. एकूण जवळपास 71,000पेक्षा जास्त सरकारी नोकऱ्यांची आज या ठिकाणी त्यांना नियुक्तीपत्र दिलं जातं आहे. त्यातला एक भाग म्हणून आज पुण्यामध्ये या जवळपास याच्यातलाच एक भाग म्हणून या कार्यक्रमात आज शेकडो युवकांना रोजगाराच्या माध्यमातून आज सरकारी नोकरीमध्ये स्थान मिळत आहे, त्याचे नियुक्तीपत्राचं वाटप कार्यक्रम इथं होतो आहे. खरं तर 2047च्या विकसित भारताचा संकल्प मान्य मोदीजींनी केला आणि म्हणून या देशातील तरुण हे स्वावलंबी झाले पाहिजे, आत्मनिर्भर झाले पाहिजे, त्यांना समाजाची, देशाची सेवा करण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून आत्तापर्यंत जवळपास 10 लाख नोकऱ्यांचा संकल्प त्यांनी केला आणि त्यातल्या जवळजवळ 7.5 लाख नोकऱ्या या देशातील तरुणांना, या देशातील गरजूंना सरकारी नोकरी थेट आज नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम आतापर्यंत झाला. आणि म्हणून एक मोठ्या प्रमाणामध्ये शेवटी या देशाची युवा शक्ती ही जी आहे ती निश्चितपणे ती सशक्त झाली पाहिजे, ती चांगल्या पद्धतीनं या देशसेवेमध्ये लागली पाहिजे आणि या देशातली बेरोजगारी संपली पाहिजे. अशा अनेक दृष्टिकोनातून मला वाटतं आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. आणि आजही जगात पाहिलं तर सर्वात तरुण देश आपला आहे. 35 वर्षाखालील जवळपास 65% लोकसंख्या आपल्या देशाची ही 35 वर्षाच्या खालील आहे वयाच्या. आणि त्यामुळे याच वयोगटातील या तरुणांना योग्य दिशेनं लावणं, या देशाची युवकांची स्थिती, युवकांना हाताला काम देणं, त्यांना रोजगार देणं आणि इतका मोठ्या प्रमाणात हा देशात कार्यक्रम होतो. म्हणजे मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या भारत सरकारने आज अत्यंत चांगला उपक्रमाचंही आयोजन केलं होतं.
मेरा नाम उर्मिला भोंडे है. मैं अकोला से आई हूँ और यहाँ रोजगार मेळावा की तरफ मुझे ऑफर लेटर मिला हुआ है, आप देख सकते हो. और मैं इतनी खुश हूँ कि मैं बता नहीं सकती कि मतलब बहुत खुश हूँ मैं.
बस. और मैं CRPF tradesman के लिए भर्ती हुई हूँ और मुझे 22 को ज्वाइनिंग।
कितने सालों से आप कोशिश कर रहे थे और किस तरह से आपको
मैं 6 सालों से बहुत कोशिश कर रही थी और तभी आज मेरा सपना साकार हुआ है। मैं बहुत खुश हूँ।
आज पुणे में साथ में कौन कौन आए हुए हैं?
मेरे मम्मी पापा आए हुए हैं।
माझं नाव आहे विष्णू अंकुशराव चव्हाण. मी बुलढाणा जिल्ह्याचा रहिवासी असून माझं BSF याच्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि या भरतीमध्ये मला जे आता सध्या जॉईनिंग लेटर भेटलेलं आहे श्री मुरलीधर मोहोळ साहेबांच्या हाताने, ते माझे सौभाग्य आहे की त्यांच्या हाताने मला हे भेटलेलं आहे आणि या नोकरीमध्ये मी स्वतः खूप खुश आहे, आनंदी आहे.